नमस्कार, shivpaithani_saree या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, ते म्हणजे कस्टमर रिव्ह्यूचा व्हिडिओ. तर आपले जे कस्टमर आहेत त्यांनी हे दुसऱ्या वेळेला आपल्याकडून खरेदी केली होती. पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या मुलीसाठी पैठणीचं परकर पोलकं ऑर्डर केलं होतं आणि ह्यावेळेस त्यांनी सेम साडी ऑर्डर केलेली आहे. तर त्यांना ही साडी खूपच आवडलेली आहे. तर आणि त्यांनी त्यांच्या मुलीसाठी जो ड्रेस ऑर्डर केला होता त्याचा रिव्ह्यू आपण ऐकूयात त्यांच्याच आवाजामध्ये.
हॅलो, माझं नाव हर्षला पाटील. मी shivpaithani_saree यांच्याकडून एक लहान मुलांचं परकर पोलकं ऑर्डर केलं होतं पैठणी पॅटर्नमध्ये. तर तो जो ड्रेस आहे तो इतका सुंदर आहे. त्याचे जे पॅटर्न आहेत, त्याची जी शिलाई आहे, फिटिंग आहे ती खूप सुंदर आहे. त्याच्या ब्लाऊजचा जो पॅटर्न आहे तो पण खूप सुंदर आहे. आणि आतून जे कापड आहे ते इतकं सॉफ्ट आहे की लहान मुलं अजिबात त्याच्यामध्ये इरिटेट होत नाही तो ड्रेस घातल्यावर. सो त्याच्यासोबत जे ॲक्सेसरीज आल्यात त्याही खूप सुंदर आहेत. पर्स आहे, ओढणी, ते पण खूप छान आहे. आणि माझी मुलगी त्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती आणि ती अजिबात इरिटेट झाली नाही. ती खूप कम्फर्टेबली वावरत होती. So thank you Shiv Paithani Sarees for this wonderful dress. Thank you.
तर मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना? असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा. Thank you.